नमस्कार, अभिरस किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण उपवासाची भेंडी करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. मी इथे भेंडी धुवून कापून घेतलेली आहे. शेंगदाणे भाजून मी कूट तयार करून घेतलेला आहे. तीन चार हिरव्या मिरच्या मी कापून घेतलेल्या आहेत. जिरे, चवीनुसार मीठ. आपण फोडणी देऊन घेऊया. गॅसवर कढई ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकलेले, फोडणी देऊन घेऊया. मिरची मिरची तेलात फ्राय करून घेऊया. मिरची तेलात फ्राय झालेली आहे. भेंडी टाक भेंडी आपण परतून घेऊया. चवीनुसार मीठ टाकूया. परत एकदा भेंडी परतून घेऊया. भेंडी तेलात परतून झालेली आहे. याच्यावर दोन मिनिटासाठी झाकण ठेवूया. मिनटं झालेले आहेत, आपण झाकण काढून बघूया. याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकूया. परत हे सगळं मिक्स करून घेऊया. मिक्स करून झालेले दोन मिनिटासाठी झाकण ठेवूया. त्या झालेले झाकण काढून बघूया. भेंडी पण शिजलेली आहे. अशा पद्धतीने उपवासाची भेंडीची भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने उपवासाची भेंडीची भाजी तयार झालेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अभिरस किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.